मी वसंत गैनाजी बानखिले. मी साईनगरमध्ये 10-12 वर्ष राहतोय. आता आम्ही इथं नवीन घर बांधलं एक वर्षापूर्वी. आमची लाईट आणि रस्त्याचं काम बापू कातळे यांनी केलेलं आहे. आम्ही त्यांच्या ठाम पाठीशी उभे आहे. बापू कातळ्यांना तिकीट नाही, बापू कातळ्यांची मिसेस उभी आहे. त्या बापू कातळ्यांच्या मिसेसला आम्ही मतदान करणार आहे. आमचं अगोदरच ठरलेलं आहे, आम्ही त्यांना मतदान करणार होतो. आता त्यांची मिसेस उभी आहे, त्यांच्यावर तर त्यांना आमचा रस्ता, लाईटचं काम त्यांनी केलेलं आहे, मलाही माहिती आहे. कारण ज्यांनी काम केलं त्यांना मतदान करणं हा आमचा हक्क आहे. आम्ही करणार आहे त्यांना 100%. ही बाकीचे लोक जे विचारतात त्यांना आम्ही सांगितलं, ती कामाची माणसं आहेत, त्यांना मतदान आम्ही करणार आहे, हे आमचं ठरलेलं आहे. माणसं जी कामाची आहेत, पक्ष सगळे सारखेच आहेत. जी लोक कामं करतील त्यांना लोक मतदान करणार आहे.
मला आज 35 वर्ष झाले साईनगरमध्ये राहतोय मी आणि 35 वर्षात आम्ही बघितलं किती नगरसेवक आले सगळे, पण कोणी काम केलं नाही. पण ह्या 5 वर्षात बापू कातळेने एवढं काम केलं आहे की साईनगरच्या मनात बसलेला माणूस येतो. आज त्यांना पक्षाने तिकीट न दिल्यामुळे दुसऱ्या पक्षात जाण्याची संधी भेटली त्यांना. तरी बापूला साईनगरमध्ये कोणीच असा माणूस ओळखणार आहे की ज्याच्या घरी गेले तरी तो ओळखू शकतात, असा बापू कातळेचं नाव प्रसिद्ध झालं आहे साईनगरमध्ये. आणि इथली लोक सगळे साईनगरमध्ये बापू कातळेंच्या मिसेसलाच वोटिंग करणार आहे, हे सगळ्यांचं निश्चय आहे साईनगरमधून. नाही नाही, आम्ही पक्षाला तर ओळखतच जास्त नाही, म्हणजे माणूस केले, जो माणूस काम करतो त्याचंच आम्ही बाबा मतदान त्याला माणसाला करणार आहे. तो म्हणजे माणूस बापू कातळे.
मी उदय रामटेके, साईनगरमध्ये राहतो. आमचं नागसेन मित्र मंडळाचा मी सचिव आहे, तर अध्यक्ष कैलास सोनवणे आहेत. तर आम्ही नागसेन ग्रंथालय बांधण्याचा विचार केला होता, तर बापू कातळे साहेबांनी आम्हाला नागसेन ग्रंथालय बांधून दिलेलं आहे. याच्याऐवजी त्यांनी बरीच कामं केलेली आहे. जिकडे तिकडे मंडळांना मदत केलेली आहे. त्यांचं दवाखाना काढण्याचं पण प्रयोजन आहे. आणखी बऱ्याच गोष्टी अशा, ॲम्ब्युलन्स असेल, काय असेल, बऱ्याच गोष्टी काढण्याचं त्यांचं प्रयोजन आहे. आम्ही त्यांच्याकडे गेलं असता कुठलाही पक्ष, जातपात न बघता ते आमची मदत करतात. कुठल्याही गोष्टीची आम्हाला मदत लागली असली, कधी एक फोन केला तर ते लगेच येतात आणि आमचं काम करतात. त्यामुळे या बारीला आम्ही त्यांनाच त्यांच्याच रेश्मा, शिवसेनेचे रेश्मा बापूजी कातळे यांना निवडून देणार आहे.
बापूसाहेब कातळे यांनी आमच्या वार्डासाठी भरपूर काही मदत केलेली आहे. ड्रेनेज लाईनची कामं म्हणा, कुठली पाण्याची समस्या, कचरा मध्ये मध्ये कचऱ्याची गाडी येत नव्हती. परत फॉरेस्टमध्ये भरपूर कचरा साठला होता, तो त्यांनी सर्व कचरा उचलून डंप केला. एवढा घाण वास येत होता की लोकांना जाण्या येण्याची सोय नव्हती.
आणि प्रत्येक वेळेस आपल्या विभागात जे काही अडचणी येतील ते त्यांनी परस्पर सोडवलेले आहेत आणि आपल्या मंडळाला, बौद्ध आपल्या नागसेन मित्र मंडळाला, तसेच आमच्या साईनगरातील पूर्ण परिसरात जी काही मदत लागेल ती वेळोवेळी त्यांनी दिलेली आहे. म्हणून या वारीने आम्ही आमचं मत रेश्मा बापू कातळे यांना मत देणार आहे.